आपली होंडा काढतोय आपण आता बघा. अरे आता निघालोय बघा आपण मस्त. नमस्कार मित्रांनो, झेडपी बॉयज कट्ट्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आता बघा, आता मी चाललोय हॉटेलला. आता मित्राच्या घरी जातो. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. बघा आता आमच्या गावाकडचा रस्ता कसा आहे. पाऊस थोडा थोडा चालू आहे. आणि आता मी चाललोय बघा मित्राकडं माझ्या, त्याला घेऊन जायचं बघा हॉटेलला. आता जायचं काय नाही, पण हा रस्ता बघा कसा आहे, कसं जायचं पावसाचं बघा तुम्हीच आता. ही आपली होंडा कसे आहे, होंडाचा लुक कसा वाटतो तुम्हाला आमच्या? हो का आपलं जोडीदार हे बघा. दिल कहे हर घडी तुमको मिलने के लिए. कसा आहे बघा रस्ता आता. आता बघा कसा डांबरे लागलाय, कसा आहे रस्ता, कसा चाललाय पाऊस, कसा मस्त वातावरण चाललंय. ही बघा आमची शाळा, शाळा शाळा. हे बघा आता आलोय त्याला घ्यायला. तो का ते बोलवतोय, पाऊस चालू आहे, जातो त्याच्याकडं. आता मोबाईल कसा धरायचा? कसं वाजतंय पोलिसांच्या सायरन सारखं हे बघा.
ओके. बघा आता आम्ही निघालो बघा जेवाय पावसा पाण्याचं.
पावसा पाण्यात कसं लागतं रे जेवायला, लय भारी वाटतंय.
एकच नंबर.
मासे खायचे आता.
आता तुम्हाला दाखवतो आम्ही कसं आहे पुढं, बघा तुम्ही फक्त आता आमची मज्जा. पाऊस दाखव रे त्यांना, पाऊस कसा पडतोय पाऊस. आपली होंडा कशी पळते मग, कशी आहे होंडा? या बा पाऊसच पाऊस.
लय पाऊस आला रे.
अरे इकडे पाऊस वाढला का रे?
दिसतोय का लय चांगला पाऊस दिसतोय.
अरे लय पाऊस आलाय बाबा आता. आता आम्ही पुरेपूर भिजलो आहे दोघं पण. हे बघा मित्रांनो, आता हॉटेलमध्ये आमची एंट्री झाली बघा आता. आणि हे आमच्या गावातील सुप्रसिद्ध हॉटेल निसर्ग आहे. बघा कसं दिसतंय तुम्ही. पावसामुळे जरा गर्दी कमी असल्यामुळे आज शांत वातावरण आहे सगळं.
लाईट बीट लावली नाही का ह्यांनी? तीच माग बसती का आता?
हे बघा कसे बसलेत बघा हे. हे बघा कसं वाटतंय, हे फॅमिलीसाठी स्पेशल आहे बघा जागा.
बोलत राहा, इथं काय नाही अडचण बोला.
कसं आहे हॉटेल मग, कसं वाटतंय तुम्हाला एक प्रकारे? हा बघा कसा बघतोय मोबाईल. हे बघा झाड, आता आम्हाला झाड दाखवलंय आता बघा.
ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे रे?
हा ओरिजिनल नाही डुप्लिकेट आहे रे ती. ही बघा गँग कशी बसली या. ही बघा आपलं पावसाळी कपडा कसा अडकावलाय बघा तुम्ही झाडाला, कसा आहे. हे बघा झाड, हे बघा असं वाटतं व्ह्यूज. आता कसं वाटतंय लाइटिंग बघा तुम्ही.
लाईट वाढवली का आता?
हा
कळच लावली मस्त दिसतंय.
हे बघा आता आमचा मूड झाला होता मच्छी खायचा, आम्ही मागवली स्पेशल मच्छी. बघा काय काय येतं बघा तुम्ही. हे बघा हा ओके.
हवा आपली होंडा निघाली बघा आता. येऊन दे रे आपली होंडा, चल. सुप्रसिद्ध हॉटेल निसर्ग. बघा पाऊस कसा रिमझिम चालू आहे, गाड्याच गाड्या. आमचं बघा कसं आहे, कशी आहे महिना आमची. बघा महिन्यावर बसतो आता आम्ही. चला चला रे हळूच. महिना डोंगराची महिना चालली.